नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
आज आपली इथे आढावा बैठक घेण्यात आली नागपूर जिल्ह्याची, काय काय निर्णय झाले आणि कसा प्रतिसाद आहे, किती उमेदवार इच्छुक होते?
येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून संपूर्ण नागपूर शहर जिल्ह्यातील बारा विधानसभा मतदारसंघामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा दौरा सुरू असून सर्व विधानसभा मतदारसंघामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं निवडणूक लढवण्यासाठी उमेदवारांची त्या ठिकाणी चाचपणी करतोय, पदाधिकाऱ्यांशी आम्ही भेटतोय. कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये, जनतेमध्ये प्रचंड उत्साह आहे. त्या ठिकाणी प्रत्येक विधानसभा मतदारसंघातले किमान आठ ते दहा उमेदवार आमच्याकडे इच्छुक आहेत. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही निवडणूक लढवणार आहे.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मतदारसंघात तिथे किती इच्छुक होते आणि कोणते प्रमुख मुद्दे राहणार आहेत या निवडणुकीत?
त्यांच्या मतदारसंघात देखील आठ ते दहा उमेदवार त्या ठिकाणी इच्छुक होते, त्यांची नावं देखील आमच्याकडे आलेली आहेत आणि त्या ठिकाणी देखील अतिशय चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी आम्ही लढत देऊ. निश्चितपणे त्या ठिकाणी देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उमेदवार निवडून येईल याची आम्हाला खात्री आहे.
महाराष्ट्रात किती उमेदवार निवडून येतील?
अरे सत्तेतच येणार आहे मनसे, किती उमेदवार निवडून येतात काय म्हणताय? अरे लोक कंटाळत नाही सगळ्या पक्षांना. आता तुम्ही बघताय सगळी जनता कंटाळत, पत्रकार मंडळी कंटाळली तर जनता तर सगळेच कंटाळलेले आहेत. त्यामुळे सगळ्या पत्रकार बांधवांनाही वाटतंय, जनतेलाही वाटतंय की बाबा राज ठाकरे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री झाले पाहिजेत. त्यामुळे निश्चितपणे सगळ्यांच्या मनातलं आता सिद्ध होणार आहे आणि निश्चितपणे मनसे या ठिकाणी सत्तेत येणार आहे.
अमोल मिटकरींनी आज एस पी कार्यालयाच्या समोर उपोषण सुरू केलेलं आहे.
अमोल मिटकरी अमोल मिटकरी हा बुरटा माणूस आहे.
आरोपींना अटक केली
अमोल मिटकरीला याबद्दल काहीच त्याला अधिकार नाही. त्यांना फक्त चोप खूप कमी मिळाला आहे. त्यांना अजून माझं मत आहे की त्यांना अशा अशा लोकांना ठेचलं पाहिजे जे लोक मोठ्या लोकांच्या विरोधात बोलतात प्रसिद्धीसाठी आणि त्या ठिकाणी राजकारण कलुषित करण्याचे काम करतात, अशा लोकांना त्या ठिकाणी चोप मिळालाच पाहिजे असं माझं मत आहे.
कमी मिळाला म्हणजे मनसेचं मनात काय असतं?
ठीक आहे, आता नेक्स्ट टाइम.
नाही, तुमच्या नेते कडून सुद्धा असे आदेश दिले जाते, जर चोप दिला नाही तर पदमुक्त करणार.
नाही नाही तसं नाही, तसं तस तसं नाही तसं नाही तुमचा गैरसमज आहे, असं काही विषय नाही.
म्हणजे कार्यकर्त्यांना तुम्ही नाही बोलले आहे तसे तुमच्या अकोल्यामध्ये ज्या नेत्यांनी सभा
कसं आहे की आम्ही सगळे आम्ही सगळे माननीय राजसाहेब ठाकरे यांच्यावर प्रेम करणारे, जीवाला जीव देणारे कार्यकर्ते आहोत. आणि आमच्या नेत्याबद्दल जर कुठला बुरटा माणूस अपशब्द वापरत असेल आणि मस्ती करत असेल तर त्याची निश्चितपणे मस्ती जिरवण्यासाठी मनसे कर.
सर, अकोल्याच्या बैठकमध्ये स्पष्ट आदेश.
त्यांनी तसे दिलेले आहेत.
मी माहिती घेतो, मला माहिती नाही, असं काय नाही, मी माहिती घेतो.
नाही, आहेच तसे.
पण तुम्हाला एवढंच सांगतो, तुम्हाला एवढंच मी सांगू इच्छितो की माननीय राजसाहेब ठाकरे आमचं दैवत आहे, आमचे नेते आहेत, संपूर्ण तमाम महाराष्ट्र सैनिकांचं दैवत आहे.
जर चोप दिला नाही तर मग पदमुक्त करूया.
आणि आमच्या दैवताबद्दल जर कोण अपशब्द काढत असेल तर त्याची मस्ती निश्चितपणे या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिरवणार. आता थोडं कमी झालं असेल तर याच्या पुढे अजून त्यांनी ते लक्षात ठेवावं.
नाही, एका आमदाराच्या गाडीवर असा प्रकारे किंवा त्याच्यावर
अहो आमदार नाही, जो बुरटा माणूस आहे, जो बुरटा ज्यांनी लांगून चालून करून हुजरेगिरी करून आमदारकी मिळवली आहे, त्यांना काय सांगावं? लक्षात आलं का? जो माणूस लोकांना म्हणतो की मी काय प्रवचन करतोय, कीर्तन करतोय, काय करतो, जो पैसे घेऊन भाड्यावर सगळ्या गोष्टी करत होता बुरटा माणूस, त्या बुरट्याबद्दल काय घ्यायचं आणि त्याचं एवढं काय आहे? त्याने आतापर्यंत काय केलं की मोठ्या मोठ्या लोकांवर टीका करायची आणि प्रसिद्धी मिळवायची. आता दुसऱ्या पक्षाने काय केलं नाही, तो आमच्या नादी लागला. मग आता आम्हाला साहेबांनी काय सांगितलंय, एकदा हात जोडून सांगा, दोनदा हात जोडून सांगा, तिसऱ्यांदा हात सोडून त्याला दाखवा. ते दाखवलंय आता.
म्हणजे राजसाहेबांचेच आदेश.
राजसाहेबांचे आदेश कशाला लागतात? अहो दैवताबद्दल जर कोण बोललं तर आदेश कशाला लागतात? आम्ही आज महाराष्ट्र सैनिक आहे, आदेशाची गरजच नाही ना अशा गोष्टीला. जो आमच्या दैवताला नावं ठेवतो, जो आमच्या दैवतांबद्दल अपशब्द वापरतो, तिथं आदेश कशाला वाट बघतोय आम्ही?
महाराष्ट्रामध्ये सरकार बदलली पाहिजे असं तुमचं मत आहे. जर नाही राज ठाकरे साहेब मुख्यमंत्री झाले पाहिजे हे महाराष्ट्र म्हणजे कार्यकर्त्यांची ही इच्छा आहे,
राज ठाकरे साहेब मुख्यमंत्री झाले पाहिजे हे आमचं मत आहे. नाही, जनतेची आहे, शेतकऱ्यांची आहे, कास्तकारांची आहे, कामगारांची आहे, महिला माता भगिनींची, सगळ्यांची इच्छा आहे.
जनतेची इच्छा आहे. माझा माझा प्रश्न आहे का, उद्धव ठाकरे साहेब आणि राज ठाकरे साहेब एकत्र आले यावर तुमचं काय मत?
हम्म. आता तो विषय नाही नाही तो कसं कसं आहे लक्षात आलं का की
नाही, तुम्ही बोला ना, तुम्ही सांगा ना, दोघं भाऊ एकत्र आले तर काय?
हा प्रश्न कसा आहे की ते वरच्या लेवलचा प्रश्न आहे.
नाही, वरच्याने तुम्ही पण
वरचे
कार्यकर्ते बोलू शकतात.
तुम्ही बोलू शकता ना.
नाही, ठीक आहे ना, पण काय तुम्हाला अख्ख्या पत्रकार बांधवांना माहित आहे की नक्की टाळी कोण देत आहे नाही देत.
नाही, दोघं दोघं भाऊ जर एकत्र आले तर
या विषयावर बाळा नांदगावकर साहेबांनी याच्या अगोदर स्पष्टीकरण दिलंच होतं. कसं असतंय की एका बाजूने सगळ्या गोष्टी असून चालत नाही. तुम्हाला अनुभव असेल दोन हजार चौदाचा, दोन हजार एकवीसचा, युती करू म्हणले, आमचे एबी फॉर्म थांबवले गेले, त्याच्यानंतर कोण पलटलं, कोणी गद्दारी केली, कोणी धोका दिला, हे अख्खा महाराष्ट्राला माहिती आहे.
गाडीचा विषय संपलाय.
ठीक आहे, अजून
इतकी गर्दी मतदाना.
स्वरूपात तुम्ही कशी उघडकी कराल?
शंभर टक्के आता मतदान होणार, शंभर टक्के मतदान होणार. तुम्ही येणाऱ्या निवडणुकीत बघा, आता पंचेचाळीस दिवस राहिलेत. निश्चितपणे आता जनतेचा विश्वास मान्य राजसाहेब ठाकरे यांच्यावर राहिलेला आहे, बाकीच्या एकाही नेत्यावर विश्वास राहिलेला नाही. मग त्या दोन शिवसेना, दोन राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी. तुम्ही आज बघा, गावागाव गावखेड्यात जावा नाहीतर शहरात जावा, सगळे लोक त्रासून गेलेले आहेत. लोकांना पर्याय पाहिजे आणि माननीय राजसाहेबांनी आता पर्याय दिलाय आणि लोकांसमोर माननीय राजसाहेब ठाकरे पर्याय आहेत. निश्चितपणे आता मताचं रूपांतर होणार.
विदर्भात तुम्ही किती जागा लढवणार?
सगळ्या जागा लढवणार, सगळ्या जागा लढवणार आम्ही.
महाराष्ट्राच्या वर्तमान राजकारणामध्ये चाणक्य कोण?
<laughs> सगळे आता.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत।